पत्रकार विकास मिरगणे यांना मारहाण करणारे एपीआय शांताराम नाईक यांना निलंबित करण्यात यावं ही मागणी घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भाध्यक्ष नयन मोंढे यांच्या नेतृत्वात जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारासमोर निदर्शनं देण्यात आली आहे. आपल्या मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यात आलंय. यावेळी नहीं चलेगी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, एपीआय शांताराम नाईक यांच्या दादागिरीचा निषेध असो, पत्रकार मिरगणे यांना न्याय मिळालाच पाहिजे, एपीआय शांताराम नाईक निलंबित झालेच पाहिजे, पत्रकार एकजुटीचा विजय असो, हम सब एक हैच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. एका वृत्तवाहिनीचे पत्रकार विकास मिरगणे हे गिरगाव चौपाटी येथे आपल्या वाहनाजवळ थांबले असता त्यांचा चालक थोड्या वेळासाठी गाडीपासून दूर गेला होता. याच दरम्यान पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांनी वाद घातला व त्यांनी संतापाच्या भरात पत्रकार मिरगणे यांच्या कानशिलात लगावली. क्षुल्लक पार्किंगच्या कारणावरून वार्तांकन करत असलेल्या पत्रकाराला दमदाटी करून मारणं हे अत्यंत लज्जास्पद बाब असल्याचं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने निवेदनात नमूद केलंय. पत्रकार आपले कर्तव्य पार पाडत असताना एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्याकडून असे गैरवर्तन होणं चुकीचं असून यासंबंधित एपीआय शांताराम नाईक यांना निलंबित करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी, पत्रकारांना संरक्षण देण्यात यावं या मागण्यांसह अन्य मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आलंय. आंदोलनात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष नयन मोंढे, जिल्हाध्यक्ष प्रवीण शेगोकार, शहराध्यक्ष विक्रम ढोके, शहर सचिव संजय तायडे, डिजिटल आघाडी जिल्हा सचिव मनीष गुळदे, विजय गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार अशोकभाई जोशी, नितीन राऊत, सुरेंद्र आकोडे, सूरज दहाट, संजय शेंडे, नितीन मुळे, राजेश्वर घोरमाळे, धनराज खरसान, पुंडलिक देशमुख, गजानन खोपे, सोमेश्वर जेवडे, सहजाद अब्दुल, नकुल नाईक, विनोद इंगळे, सईद खान, गजानन मेश्राम, गजानन जिरापुरे, पी एन देशमुख, मोहम्मद सादिक, राजा वानखडे, मोहोळ यांच्यासह बहुसंख्येने पत्रकार आंदोलनात सहभागी झाले होते.
आमची ही मागणी आहे की आमचा पत्रकार तिथं बातमी करायला गेला, मात्र राजाराम नाईक ए पी I यांनी त्यांच्या कानशिलात लावली. मग आज AMRAVATI शहरातील सर्वच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि इतर सर्वच वृत्तपत्राचे आणि संघटनेचे पत्रकार इथे निवेदन देण्याकरिता आले आहे आणि आम्ही या घटनेचा निषेध म्हणून जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारावर जाहीर निदर्शने दिली आहे. आणि आमची मागणी आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे की नाईक यांचं निलंबन झालंच पाहिजे. जर निलंबन झालं नाही तर आम्ही महाराष्ट्रभर संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करू. आणि प ही घटना मुंबई इथे झालेली आहे आणि या घटनेचा आम्ही आज सर्वांनी जाहीर निषेध केलेला आहे निदर्शने देऊन.
Bureau report, R C N news.